आपला अठरा जून दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे ऑनलाईन जिल्हांतर्गत बदल्यांचा. ऑनलाईन जिल्हांतर्गत बदल्यांमध्ये संवर्ग एक ही कॅटेगरी आहे. संवर्ग एक कॅटेगरीमध्ये जे दिव्यांग शिक्षक आहेत, स्वतः दिव्यांग आहेत किंवा त्यांचे मुलं दिव्यांग आहेत किंवा त्यांचे स्पाऊस दिव्यांग आहेत किंवा अन्य काही अशा कॅटेगरी आहेत की हेल्थ रिलेटेड इश्यू, जसं कॅन्सरग्रस्त त्यांचे स्पाऊस असतील, अशांच्या बाबतीमध्ये आपल्याला लाभ दिला जातो. लाभ काय दिला जातो, त्यांना सगळ्यात प्रथम प्राधान्य मिळतं बदलीसाठी. प्रथम प्राधान्य बदलीसाठी मिळाल्यामुळे त्यांना दोन फायदे होतात. एक फायदा असा होतो की त्यांना जर बदली नको असेल, नकार देण्याची सुविधा आहे आणि बदली हवी असेल तर प्रथम प्राधान्य मिळतं, त्यामुळे त्यांना ती प्रायोरिटी मिळते. आणि याच्यामध्ये आमच्याकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या की काही शिक्षकांनी U D I D card जे आहे ते दिव्यांग व्यक्तीला दिलं जातं, U D I D card bogus दिल्याच्या काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत्या, काही संघटनांच्या पण तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत्या. म्हणून मग आम्ही काय केलं की जेवढे आमच्याकडे तीनशे छप्पन्न शिक्षक असे होते की त्यांनी हेल्थ रिलेटेड गोष्टींसाठी संवर्ग एकचा लाभ घेतला होता, ह्या तीनशे छप्पन्न लोकांचं रिव्हेरिफिकेशनसाठीचे प्रस्ताव आम्ही सी पी आरला पाठवले होते. मग सी पी आर सी त्यांचे जे एच ओ डी होते दिव्यांग सेलचे, ते एच ओ डी बोलणं झाल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की एवढ्या तीनशे छप्पन्न लोकांचं एका दिवशी किंवा चार दोन दिवसामध्ये तपासून देणं आम्हाला शक्य नाही, तर त्या त्याप्रमाणे तुम्ही त्याचं बायफर्केशन करा. उदाहरणार्थ जसं की डी ब्लाइंड असतील तर ब्लाइंडचा सेल त्यांचा वेगळा असतो, आर्थोचा सेल त्यांचा वेगळा असतो, सेरेब्रल पाल्सीचा सेल त्यांचा वेगळा असतो. त्याच्या त्याच्याप्रमाणे तुम्ही दररोज दहा लोक त्याच्या पद्धतीनं आम्हाला शेड्यूल तयार करून द्या आणि शेड्यूल प्रमाणे लोक तपासणीला पाठवा. मग त्याच्यामध्ये आम्हाला माहित होतं की थोडा वेळ जाणार आहे, पण म्हटलं हरकत नाही, आता तेवढा वेळ आपल्याला घ्यावा लागेल. त्या पद्धतीनं आम्ही शेड्यूल तयार करून दिलं होतं आमच्या ह्या तीनशे छप्पन्न लोकांना की त्यांनी कुठल्या दिवशी तपासणीसाठी उपस्थित राहायचंय. आणि त्याप्रमाणे शेड्यूल तयार करून दिल्यानंतर पुन्हा आम्हाला त्यांनी एक रिपोर्ट दिला होता की काही शिक्षक तपासणीसाठी गैरहजर राहिले होते. तर माझं सीओ सरांशी आणि आमच्या दोघांचं बोलणं झाल्यानंतर सरांना आपण असं म्हटलं की होऊ शकतं माणसं आहे त्यावेळी कुठे गावाला गेली, कुठे बाहेर गेली, काही अडचण आली तर आपण पुन्हा एकदा संधी देऊया तपासणीसाठी. म्हणून पुन्हा एकदा आम्ही तपासणीसाठी संधी दिली होती. तर ही पुन्हा एकदा तपासणीसाठी संधी दिल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला सतरा लोकांची एक यादी प्राप्त झाली होती. त्या सतरा लोकांच्या यादीमध्ये एक दोन तीन अशा कॅटेगरी आल्या होत्या की फॉर एक्झाम्पल आता दोन लोक आम्हाला असे लक्षात आले की ऑलरेडी मयत झाले, त्यामुळे त्यांचं समजा काही इश्यू नाही. तर काही लोक असे होते की त्यांना रिजेक्ट केलं सिस्टीमद्वारे, त्यांनी क्लेम केला होता पण आम्ही इथे त्यांना रिजेक्ट केलेला असल्यामुळे किंवा बीओ लेवलवर रिजेक्ट केलेला असल्यामुळे त्यांनी पण लाभ घेतला नव्हता. पण काही लोक असे होते की त्यांनी बदलीचा लाभ घेतला होता पण ते तपासणीला उपस्थित राहिले नाहीत, किंवा काही मंडळी असे होते की त्यांनी बदलीचा लाभ घेतला तपासणीला पण गेले पण डॉक्युमेंट त्यांनी सबमिट केले नव्हते. मग असे चार लोक आम्हाला त्या सतराच्या यादीतले लक्षात आले होते. त्या चार लोकांना आम्ही नोटीस दिली, खुलासे घेतले, खुलासे अमान्य करून आम्ही त्यांना निलंबनाची कारवाई ऑलरेडी केलेली आहे. आता हे जे टोटल आम्ही तीनशे छप्पन्न लोक तपासणीसाठी दिलेले होते, ह्या तीनशे छप्पन्न पैकी तीनशे पंचावन्न शिक्षकांचे अहवाल, रिव्हेरिफिकेशनचे अहवाल आमच्याकडे प्राप्त आहेत. आणि ह्या तीनशे पंचावन्न पैकी आमचे तीनशे दोन शिक्षक असे आहेत की फाउंड म्हणजे व्हेरीफाईड अँड फाउंड करेक्ट असा फिगर आलेला आहे. आता व्हेरीफाईड अँड फाउंड करेक्ट असल्यामुळे काही इश्यू नाहीये. आता बाकीचे जे आहेत म्हणजे जे अबसेंट होते किंवा पेपर not submitted submitted त्यांना ऑलरेडी आम्ही त्यांच्यावर ऍक्शन घेतलेले आहे. आता बाकीच्या अजून एक दोन कॅटेगरी अशा आहेत की जे अवेटेड आहेत रिपोर्ट, की ज्यांचे बेरा टेस्ट आहे, म्हणजे जे बहिरेपणा आहे, बहिरेपणाचा ज्यांनी क्लेम केलेला आहे त्यांची एक ऍडव्हान्स टेस्ट आहे, त्या टेस्टसाठी त्या लो चार लोकांना पाठवलेले आहे. आणि समथिंग पुढे ससून हॉस्पिटलला आणि जे जे हॉस्पिटलला जे रेफर केलेले आहेत असे पंधरा लोक आहेत की जे नेक्स्ट लेवलला तपासणीसाठी रेफर केलेले आहेत, त्यामुळे त्यांचे रिपोर्ट अवेटेड आहे. रिपोर्ट अवेटेड असल्यामुळे त्यांच्यावर देखील आम्ही कारवाई करणार नाही. पण आमच्याकडे असे काही मंडळी मिळालेले आहेत की U D I D card deactivated, U D I D certificate surrendered, no record found on U D I D, त्यानंतर व्हेरीफाईड अँड फाउंड इनकरेक्ट असे शिक्षकांची यादी आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. तर असे आमच्याकडे बावीस शिक्षक आहेत. आता ह्या ज्या कॅटेगरी सांगितलं की ज्यांचं इनकरेक्ट सापडले, ज्यांचं डिॲक्टिव्हेटेड आहे, ज्यांचं सरेंडर केलेलं आहे किंवा रेकॉर्ड फाउंड नाहीये किंवा रेकॉर्ड मॅच होत नाही, असे रिपोर्ट आम्हाला त्यांचं जे वैद्यकीय मंडळ आहे सी पी आर मधलं वैद्यकीय मंडळाच्या सहीने आम्हाला आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे आम्ही आता ह्या बावीस लोकांवर पुढील कारवाई करणार. आता ऍक्च्युअल आमचं पहिली स्टेप असणार आहे की आज आम्ही त्यांना सगळ्यांना नोटीस देणार आहे. नैसर्गिक न्यायतत्वानुसार कुठलीही गोष्ट प्रशासनामध्ये जर आपल्या लक्षात आली तर आपण त्यांना खुलासा करायची संधी देतो. त्यामुळे आज सीओ सरांच्या सहीने नोटीस जाईल, त्यांना आम्ही खुलासा करण्याची संधी देऊ, कारण आमच्या रेकॉर्डवर हे आलं याच्याबाबत तुमचं काय मत आहे, त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी जाईल. त्यांनी त्याची बाजू मांडल्यानंतर त्यांचा खुलासा समाधानकारक असेल तर ओके, त्यांचा खुलासा समाधानकारक नसेल तर मात्र मग पुढच्या सगळ्या प्रकारचे ऍक्शन होतील. जसं निलंबन होईल, गरज लागली तर गुन्हा दाखल होईल, गरज लागली तर त्यांचे U D I D card cancel करण्यासाठी सुद्धा पत्रव्यवहार केला जाईल, दिव्यांग कल्याण विभागाकडे देखील पत्रव्यवहार केला जाईल, आर डी डी विभागाकडे पण पत्रव्यवहार केला जाईल. इव्हन अगदीच गरज निर्माण झाली तर आपला आर पी डब्ल्यू ऍक्ट आहे, आर पी डब्ल्यू ऍक्ट मध्ये प्रोव्हिजन आहे, पिनल प्रोव्हिजन कलम एक्क्याण्णव, त्या पिनल प्रोव्हिजन नुसार सुद्धा गरजेनुसार म्हणजे आमची नोटीसचा आजचा मजकूर असाच आहे की असं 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 प्रशासनाच्या लक्षात आलेलं आहे, हे सगळं जे मी आता तुम्हाला सांगितलं ते हे प्रशासनाच्या लक्षात आल्यामुळे की आपण म्हणजे आपण याचा खुलासा आम्हाला सात दिवसाच्या आतमध्ये करावा, आपण खुलासा जर नाही केला तर पुढील प्रशासकीय आणि कायदेशीर कारवाई केली जाईल. ते कायदेशीर कारवाईमध्ये ऍक्टमध्ये ज्या ज्या काही प्रोव्हिजन असेल या अनुषंगाने त्या सगळ्या प्रोव्हिजननुसार पुढचा आमचा ऍक्शन प्लॅन तयार.